अध्यक्ष महाराज, मला आता हा विषय जो आहे टेक्निकल, आपल्याला पण कळतं अध्यक्ष महाराज, हे सरकारला वारंवार आता यांची आता पुरवणी मागण्या आता पुन्हा आहेतच अध्यक्ष महाराज. जवळपास मला अंदाज आहे की चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या आता पुन्हा येतात. अध्यक्ष महाराज, खरं तर हे कसं करता येईल? आता इथं तीन अर्थमंत्री आणि एका स्पर्धाच आहे अध्यक्ष महाराज, कोणी दहा वेळ आपण अर्थसंकल्प मांडला, कोणी नऊ मांडला, तुम्ही किती मांडला सुधीर भाऊ? सहा दहा. असे एकावर एक म्हणजे अर्थमंत्री आपल्या या सदनामध्ये आहेत आणि आपले जे संकेत दाखवतात अध्यक्ष महाराज, याचा अर्थच असा आहे अध्यक्ष महाराज की दाल में काला आहे, म्हणजे सरकारचा दिवाळ निघालेलं हे त्याच्यातून निघत आहे. आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज त्याच्यावर जाणार नाही, मी त्याच्यावर जाणार नाही. अध्यक्ष महाराज, मी दोन हजार दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पातील विनियोजन विधेयक मान्य केलेल्या मुद्द्याची एकत्रित यादी महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे चौसष्ट पब्लिक पाच नुसार मी या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सातत्यानं विनियोजन बिल विधेयकाच्या याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतो. माननीय अर्थमंत्र्यांनी परवा आता अधिवेशनाच्या पूर्व दोन दिवसाच्या पहिले आमची मीटिंग पण झाली अध्यक्ष महाराज, त्यांनी सूचना पण विभागाला दिल्या, पण अध्यक्ष महाराज त्याची अंमलबजावणी होत नाही. ही गंभीर बाब मला या सदनाच्या माध्यमातून म्हणजे आपल्या माध्यमातून माननीय सरकारला या ठिकाणी कळवायची अध्यक्ष महाराज, ज्या सूचना दिल्यात त्याचं कुठेही खाली अंमलबजावणी होत नाही. मग विरोधी पक्षाकडे एक हे आयुध जे आहे अध्यक्ष महाराज, या आयुधाचा उपयोग करून आम्ही आपल्या राज्यातल्या विविध भागामध्ये जिथं जिथं काय योजनांचं अंमलबजावणी करावी लागते, मतदारसंघातली करावी लागते, त्याच्यासाठी हा आयुध आहे अध्यक्ष महाराज. पण याची अंमलबजावणीच्या बाबत हे जे शून्यपणा आहे, तर विरोधकांच्या मतदारसंघात त्यांच्या सांगण्याप्रमाणे कामच व्हावी नाही अशा पद्धतीचं हे सरकार काम करते का, हा एक प्रश्न माझ्या आणि मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो अध्यक्ष महाराज. परवा दिलेल्या दादा आपण ज्या सूचना होत्या दादा, अजूनपर्यंत खाली दादा खाली अजूनपर्यंत कुठली अंमलबजावणी सुरू झालेली नाही. दादाचा धाक आम्हाला माहिती आहे. आपण आता जवळपास तुम्ही आमचे सिनियर आहात त्या सभागृहातले सुधीर भाऊ, नाही नाही, तेच म्हटलंय. आणि हे आपला दादाचा धाक किती आहे हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आता दादा तुमचा धाक का कमी झाला हे कळायला कारण नाही. पण मला ज्या परवा आपण सूचना दिल्या त्याची अंमलबजावणी तातडीनं व्हावी आणि ते आपण त्याची अंमलबजावणी व्हावी अशी माझी अपेक्षा. अध्यक्ष महाराज, माझ्या या ठिकाणी एकूण जे याच्यामध्ये ज्या आमच्या हे होत्या मागणी क्रमांक बी वन मुख्य लेखा शीर्षक दोन हजार पंचावन्न पोलीस या बाबतचा अध्यक्ष महाराज या ठिकाणी आहे. अध्यक्ष महाराज, मागच्या वेळेसही आम्ही मांडलेले होते अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये इमारती लाखनी, लाखांदूर, साकोली या ठिकाणी पोलिसांसाठी त्यांची घरं आणि त्या पोलिसांची रिक्त पदं हे भरण्याच्या बाबत अध्यक्ष महाराज तिकडे आमच्या इकडे अशी पर हे झालं की भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पदं भरली जातात पोलीस इन्स्पेक्टर आणि या सगळ्यांची, पण काही दिवसानंतर त्यांच्या बदल्या केल्या जातात आणि बदल्या केल्या की मग तिथं जागा रिक्त ठेवली जाते. तर त्याच्यामुळे याची एक नोंद घ्यावी. आता पण आपण बदल्या केल्या गेल्या आहेत पण त्याच्या बदल्याला आम्हाला तुम्हाला <clears throat> पदं भरली गेली नाही आणि त्याच्यामुळे ज्या लोकांच्या बदल्या झाल्या ते काम करायला तयार नाहीत आणि आणि त्याला जबरदस्ती तिथल्या अधिकाऱ्यांना थांबवून ठेवलं आणि त्या कर्मचाऱ्यांच्या पोरांच्या ऍडमिशनचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. सरकारने तातडीनं या सगळ्या व्यवस्थेकडे लक्ष करावं ही एक भूमिका अध्यक्ष महाराज. दुसरा महत्वाचा विषय अन्न व नागरी पुरवठा विभागाचा. अध्यक्ष महाराज, आमच्याकडे धानाची शेती केली जाते आणि समर्थन मूल्याच्या माध्यमातून धान मोठ्या प्रमाणात खरेदी केला जातो. ज्या संस्था खरेदी करतात त्यांच्या जो गोडाऊन्स नाही, किरायाचं कुठलं तरी घर घेतलं जातं, कुठं गोडाऊन घेतलं जातं आणि अध्यक्ष महाराज तिथं गोडाऊन्स नाही. त्यामुळे सरकारने तातडीनं ही गोडाऊन निर्मिती करून देऊन धान्य साठवणुकीच्या दृष्टिकोनातलं त्या पद्धतीची तयारी दाखवावी आणि मोठ्या प्रमाणात हे धान्य खराब होते. अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये तर असं आहे की हे धान्य खराब झालं तर त्या दारू फॅक्टऱ्यांना त्याचं ऑक्शन केलं जातं, कमी किमतीमध्ये दिलं जातं, राज्याच्या तिजोरीवर चुना लावला जातो अध्यक्ष महाराज.
मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय शासकीय ठराव आपल्याकडे आलं नाही.
आणि त्याच्यामुळे या याच्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक समजा नाही प्रत्येक गावात बांधून दिलं तरी आमची मागणी अशी आहे की पंचायत समिती सर्कल निहाय मोठे मोठे गोडाऊन्स त्या ठिकाणी धान्य साठवणीच्या दृष्टिकोनातून करून दिलं तर शेतकऱ्यांचाही मोठ्या मेहनती आणि कष्टाने पिकवलेलं धान हा त्या ठिकाणी सुरक्षित राहील आणि राज्याच्या तिजोरीला जो चुना लावला जातो तोही लागणार नाही, या पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महाराज.
ही थांबवायची गरज आहे की तालिकेमध्ये?
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा या, या ठिकाणी अध्यक्ष महाराज, भंडारा जिल्ह्यातील बालभारती भवनाचे स्वतंत्र इमारत नसणे, पुरातनकालीन भाषा अभ्यास केंद्र नसणे, विदर्भ साहित्य संघाच्या शाखांना स्वतंत्र इमारत नसणे, त्यामुळे शासनाने याबाबत करावयाची कारवाई व उपाययोजना. अध्यक्ष महाराज, चौथा मुद्दा असा आहे, भंडारा जिल्ह्यातील साकोली, लाखांदूर, लाखा लाखनी या तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांना पुरेशा प्रमाणात वर्गखोल्या उपलब्ध नसणे, संगणक डिजिटल उपलब्ध नसणे, त्याच्या सूचना आपण दादा आपण परवा दिल्यात, अजूनपर्यंत अंमलबजावणी नाही. शिक्षकाची मोठ्या प्रमाणात पदं खाली अध्यक्ष महाराज. आज मी त्याचा रेकॉर्ड पूर्ण आणला अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला लगेच तो आपल्याकडे पाठवतो. आज भंडारा जिल्ह्यामध्ये एकट्या दीड हजार शिक्षक पदं खाली आहे अध्यक्ष महाराज. जिल्हा परिषदच्या शाळा, मी मंत्र्यांचा आणि सरकारचा आम्ही सांगतो की आता शिक्षकाच्या मेगा भरती केली जाणार आहे. काय गरिबाच्या आणि शेतकऱ्याच्या शेत मजुरांच्या मुलांनी काय शिक्षण घ्यावंच नाही, जिल्हा परिषद शाळा बंद करायच्या, पंधरा हजार शाळा हे बंद करायला निघाल्यात आता. जिथं शिक्षकच नाही तर विद्यार्थी कुठे राहणार अध्यक्ष महाराज? आणि म्हणून सरकारने या ठिकाणी हमी दिली पाहिजे की आम्हाला हे शिक्षका शिक्षकाची पदं किती दिवसात भरली जाईल ती भूमिका. आता शाळा सुरू झाल्यात अध्यक्ष महाराज, पण शिक्षकच नाहीये. आमची भूमिका याच्या अध्यक्ष महाराज की किती तारखेपर्यंत तुम्ही या शिक्षकाची पदं भरली जाणार आहे ते या ठिकाणी स्पष्ट केले. ते शिक्षण मंत्री यावेळेस तर अधिवेशनात दिसलेच नाही अध्यक्ष महाराज, कुठे आहेत मला माहिती नाही, पण अध्यक्ष महाराज आमची भूमिका त्याच्यातली स्पष्ट आहे. ते वरतच राहतात, ते वरतच राहतात, त्यांना काही तो वर आहे, तो खाली नाही तर वर आहे. अध्यक्ष महाराज, शिक्षकांची पदं किती दिवसात भरली जाणार आहे, कारण की मुलांचं भविष्य याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज, येणाऱ्या पिढीचं भविष्य या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे किती दिवसामध्ये या सगळ्या पदं भरली जातील आणि शाळा खोल्या ज्या जीर्णावस्थेत आहेत त्याला तातडीनं किती दिवसात त्या पूर्ण केल्या जातील, त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल, ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली पाहिजे. लाखनी तालुक्यातील न्याय मंदिराच्या स्वतंत्र इमारत नसण्याबाबत आणि त्या दृष्टिकोनातूनही तातडीनं त्याला प्रायोरिटी देऊन लाखनीला स्वतंत्र न्यायालय निर्माण करण्याच्या इमारत तयार करून देण्याची एक भूमिका या ठिकाणी मी मांडतो अध्यक्ष महाराज. तिसरा महत्व सहावा मुद्दा आहे अध्यक्ष महाराज की सामाजिक सुरक्षा व कल्याण भंडारा जिल्ह्यातील साकोली व लाखांदूर तालुक्यातील मागासवर्गीय मुलामुलींचे शासकीय वसतिगृह उपलब्ध नसणे, साकोली, लाखनी व लाखांदूर तालुक्यातील तालुका स्वतंत्र शासकीय निवास आश्रमशाळा उपलब्ध नसणे, त्यामुळे शासनाने याबाबतची कारवाईची कारवाई. अध्यक्ष महाराज, ओबीसीच्या मुला मुलींसाठी शासनाने घोषणा केली होती की आम्ही तालुका आणि जिल्हा पातळीवर आम्ही वसतिगृह निर्माण करून देऊ. अध्यक्ष महाराज, ग्रॅज्युएट मुला मुलींसाठी व्यवस्था आहे, पण अध्यक्ष महाराज बारावीच्या दहावीच्या नंतर अकरावी बारावी या मुला मुलींसाठी त्या ठिकाणी वसतिगृह नसल्यामुळे आणि शासनाचं धोरण जे आहे ते धोरणाप्रमाणे पदवी शिक्षणासाठी जे काही ओबीसीचे मुलं मुली असतील त्यांना आम्ही देऊ. आणि मग काय केलं व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी. आणि अध्यक्ष महाराज, हा तर ओबीसीवर एक प्रकारचा अन्याय आहे. गेले पाच वर्ष ओबीसीच्या पोरांच्या स्कॉलरशिप पण दिल्या नाही. वसतिगृहाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, तो सुद्धा सोडवला जात नाही. नुसत्या घोषणा केल्या जातात. ओबीसीच्या आदिवासींच्या शेड्यूल कास्टच्या मुला मुलींवर भटक्या विमुक्त जातीच्या मुला मुलींना शिक्षणच घ्यावं नाही असं सरकारचं धोरण आहे का? आणि म्हणून माझा मुद्दा याच्यामध्ये असा अध्यक्ष महाराज की तुम्ही वसतिगृहासाठी आणि तुम्ही जे प्रायव्हेटला दिले तुम्ही राहिले तर त्याचे पैसे आम्ही देऊ, पण ते फक्त याला नाही अध्यक्ष महाराज, अकरावी बारावी किंवा पदवीधर नाही, फक्त व्यावसायिक शिक्षणाच्या मुला मुलींना देऊ. अध्यक्ष महाराज, अशा पद्धतीचं करता येणार नाही. शासनाचं धोरण जे आहे ते सगळ्याच दहावीपासून मग वरच्या शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी येणाऱ्या मुला मुलींसाठी हे शिक्षणाच्या सोयी करून देणं हे शासनाची जबाबदारी आहे. पण ओबीसीच्या, भटक्या विमुक्त जातीच्या, आदिवासींच्या आणि शेड्यूल कास्टच्या मुला मुलींना शिक्षणच मिळू नये, गरिबांच्या मुला मुलींना शिक्षण मिळू नये हे सरकारचं धोरण आहे. त्यामुळे माझं अर्थमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की याच्यामध्ये सुद्धा आपण काय कारवाई करणार आणि आम्हाला निधी उपलब्ध करून देणार. आता हे पुरवणी मागण्या आपण मांडतात आहात, त्या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीचं यावं. एकोणपन्नास हजार किती चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पुरवणी मागण्या येतात अध्यक्ष महाराज. आणि मग याच्यामध्ये ओबीसीचा वाटा काय राहणार, याच्यामध्ये शेड्यूल कास्टचा वाटा काय राहणार, आदिवासीचा वाटा काय राहणार, भटक्या विमुक्त जातीच्या लोकांचा वाटा काय राहणार, तो सुद्धा या पुरवणी मागण्या. ठीक आहे, आपण मान्यता देताय, त्यांना ते मांडणार आहे, निवडणुकीच्या तोंडावर त्यांना ज्या घोषणा करायच्या ते करू द्या. पण अध्यक्ष महाराज, या समाजाच्या शिक्षणाची काय व्यवस्था, त्यांच्या स्कॉलरशिपच्या परिस्थिती काय, याचं सुद्धा धोरण सरकारने आम्हाला या ठिकाणी स्पष्ट करावं, ही भूमिका आमची अध्यक्ष महाराज.
महोदय, खरं तर विरोधकांचा एक शस्त्र म्हणून आपण.